SANGLI जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषदेच्या एकसष्ट गटांसाठी आरक्षण सोडत जाहीर. SANGLI जिल्हा परिषदेच्या एकसष्ट गटांसाठी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली आज नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग आणि महिला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गातील आणि सर्वसाधारण महिलांसह आरक्षण सोडत काढण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालय SANGLI येथील जिल्हा नियोजन समिती सभागृहात पार पडलेल्या या आरक्षण सोडतीस उपजिल्हाधिकारी महसूल राजीव शिंदे, उपजिल्हाधिकारी भूसंपादन अजय पवार, तहसीलदार सर्वसाधारण लीना खरात आदी उपस्थित होते. राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांच्याकडून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आरक्षण सोडत कार्यक्रम प्राप्त झाला. या कार्यक्रमानुसार SANGLI जिल्हा परिषदेच्या एकसष्ट गटांसाठी जिल्हाधिकारी SANGLI यांच्या स्तरावर ही आरक्षण सोडत काढण्यात आली. दहा पंचायत समितीच्या एकशे बावीस निर्वाचक गणांसाठी संबंधित तहसीलदार यांच्या स्तरावर आरक्षण सोडत काढण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.